प्रणाम. खायला काळ आणि भुईला भार अशी एक आपल्याकडे म्हण आहे, किंवा घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं झाडलं घोडं अशी पण आपल्याकडे एक म्हण आहे. आयत्या बिळावर नागोबा अशी पण आपल्याकडे एक म्हण आहे. या सगळ्या म्हणी अजित दादांना लागू होतात हे मी ते ज्या दिवशी महायुतीमध्ये दाखल झाले आणि दहा मंत्रीपद गिळंकृत करून आयत्या बिळावरच्या नागोबासारखी त्यांनी घेतली त्यावेळेपासून सांगतोय. हे मी तुमच्याशी बोलतोय असं नाही, हे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही सांगितलं होतं की यांना तुम्ही घेताय, पण विक्रमाच्या मानगुटीवर बसलेल्या वेताळासारखा हा अजितदादा तुम्हाला ओझे होणार आणि कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, तसं महायुतीच्या खांद्यावर अजितदादांचे ओझे असं होणार का नाही बघ. त्या दोघांची मजबुरी अशी होती की त्यांना विचारलंच गेलं नव्हतं, त्यांना सांगितलंच गेलं नव्हतं. त्यांची पूर्व परवानगी तर सोडाच, पण त्यांना साधी इंटिमेशन पण नव्हती. हे सगळं घडल्यानंतर आणि हे सगळं अमित शहांनी परस्पर घडवलं. त्यांना असं वाटलं की शिंदे लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुरेसे नाहीत. त्यांना असं वाटलं की जे वातावरण सध्या आहे त्या ह्याच्यामध्ये ब्राह्मण असलेले फडणवीस हे जो रिझल्ट अपेक्षित आहे तो देऊ शकणार नाही आणि त्यामुळे अधिकस्य अधिकम फलम असं काहीतरी आपण करूया आणि शरद पवारांची काँग्रेस जर राष्ट्रवादी तोडली तर आपलं पुढलं एक फार मोठं आव्हान नाहीसं होईल. ऑलरेडी उद्धव ठाकरेंची शिवसेना आपण तोडलीच आहे. या कॅल्क्युलेशनमध्ये आणि मराठा समाजाचा आणखी एक लीडर आपल्याकडे येतोय, कारण ओबीसीचा शिक्का आपल्या पक्षावर आहे. या कारणाकरता एका भूलभुलैयामध्ये सापडून खरं म्हणजे संभ्रमित होऊन, अमित शहांच्या बाबतीत संभ्रमित शब्द वापरताना खरं थोडं अवघड वाटतं, पण जे झालं आणि ज्या प्रकारे झालं आणि अजितदादांचं ओझं लादलं गेलं, उरावर अक्षरशः आदळलं महायुतीच्या नेत्यांच्या, शिंदे फडणवीसांच्या, त्यावरून तरी असं वाटतं की एक संभ्रम निर्माण झाला अमित शहांच्या मनामध्ये आणि तसा तो संभ्रम निर्माण झाल्यावर त्यांनी अजितदादांना फोडायचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी होणारच होता, कारण अजितदादांनाच फुटायचं होतं, त्यांना यायचंच होतं, शरद पवारांपासून बाहेर पडायचंच होतं आणि त्याची लक्षणं दिसत होती, त्यामुळे फार सहज होण्यासारखं होतं.
ऑलरेडी त्यांची इच्छा होती, त्याच्यामध्ये त्यांनी भर घातली की या तुम्हाला पायघड्या घालतो, तुम्हाला दहा मंत्रिपद देतो. एकनाथ शिंदेची मंत्रिपद गेली बाराच्या भावात, फडणवीसांच्या भाजपचे निष्ठावंतांची मंत्रिपद गेली तेराच्या भावात, आणि घेतलं त्यांना. उद्देश काय होता की लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी त्यांचा एक उपयोग होईल आणि शरद पवार हे कट टू साईज होतील. शरद पवारांचं मोठं बळ सगळे महत्वाचे नेते यांच्याबरोबर आल्यानंतर एकदम कमी होऊन जाईल. पण अजितदादा पवारांचं नेतृत्व कुचकामी ठरलं, अपयशी ठरलं. सपशेल त्यांनी पराभवच निर्माण होईल, पराभवच होईल अशा तऱ्हेचेच वागणं केलं, असंच वर्तन केलं. अक्षरशः त्यांना हिरो समजून घेतलं आणि ते झिरो निघाले अशी अवस्था झाली. कुठून काय म्हणतात ना, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, तसं झालं. मी विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणत नाही, केवळ एवढ्या करता की त्यांच्या चारही जागा जरी अजितदादांच्या गेल्या तरी देखील चाळीसचा आकडा भारतीय जनता पक्ष आणि महायुती, शिंदे गट आणि हे गाठणार आहेत. त्यामुळे मी विनाशकाली, कारण विनाशकाल नाही येते, पण दुर्बुद्धी झालेली आहे अमित शहांना, त्यामुळे त्यांनी यांना बरोबर घेतलं. पर बरोबर घेतल्यावर निदान प्रामाणिकपणे काम तर करायचं. जिथे जावं तिथे सगळ्या, जिथे जिथे यांचे उमेदवार उभे आहेत तिथे देखील, यांचे जे चार उमेदवार आहेत तिथे देखील अजितदादांचे कार्यकर्ते सक्रिय नव्हते. उमेदवारच सक्रिय होते. उमेदवार जेवढे पैसे वाटत होते, कार्यकर्ते जमवत होते, तेवढ्या पुरतंच काम चाललेलं होतं, बाकी सगळा बदबदाच होता. आणि त्यांचे कार्यकर्ते कुठेच काम करताना दिसले नाहीत, ठाण्यात नाही दिसलेत, कल्याणमध्ये नाही दिसलेत. हे तर आमच्या डोळ्यासमोरच्या गोष्टी आहेत. त्यांचे कार्यकर्ते नाही आले कामाला. हे जुजबी उगाच आपलं देखल्या देवा दंडवत म्हणतात तसं, फक्त जिथे चमकोशगिरी करायची असेल तिथे स्टेजवर येऊन गेले, बाकी काही केलं नाही. मतदानाच्या दिवशी तर काही काही म्हणजे काही नाही, काही नाही केलं. आणि हे सगळीकडे झालं. सगळ्या महायुतीच्या उमेदवारांची तक्रार आहे की अजितदादांच्या माणसांनी काहीही केलं नाही आणि त्यांनी करा असं पण त्यांना अजितदादांनी सांगितलेलं नसावं, कारण ते निर्जीव, निष्क्रिय, निश्चेत असेच होते. त्यांना इच्छाच नव्हती की आपण या महायुतीमध्ये आहोत. त्यांना असं वाटतही नव्हतं की आपण महायुतीत आहोत, आपण काम केलं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. आपल्याही उमेदवारांना उद्या विधानसभेला, लोकसभेला ठीक आहे, मेल्यातच जमात चारी उमेदवार त्यांचे, मला असं वाटतं की शिंदे त्यावेळेला अस्वस्थ होते, आता शिंदे चिडलेत, प्रक्षुब्ध झालेत आणि फडणवीस देखील वैफल्यग्रस्त झालेत. फडणवीसांना एक कळून चुकलंय की आता अमित शहाना कन्व्हिन्स करणं फार अवघड नाहीये. अमित शहाना सांगता येईल की हे अजागळ, अजागळ म्हणजे माहितीये ना, बोकडाच्या गळ्यामध्ये असं ते लोंबत असतात ना दोन गाठी, त्या त्याचा काही उपयोग नसतो, त्यालाही नसतो आणि काहीच नसतो. तसं हे अजागळ ज्याचा काही उपयोग नाही तसं झालं. अजितदादांची अवस्था महाराष्ट्रामध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या आखूड शेपटीच्या शेळीसारखी झाली की माशाही वारता येत नाहीत आणि आबरूही झाकता येत नाही, आबरूही झाकता येत नाही आणि माशाही हलवून वारवता येत नाही, अशी ती जी शेळी असते तशी अजितदादांच्या पक्षाची अवस्था झाली, अजितदादांची पण झाली. सर्वात वाईट झालं म्हणजे त्यांच्या सगळ्या बोलण्यामुळे, त्यांच्या सगळ्या वक्त्यां वक्तृत्वामुळे शरद पवारांना बळ आलं. शरद पवार जे आपण असं म्हणू की निस्तेज, निष्प्रभा आणि काही प्रमाणामध्ये निष्क्रिय देखील होण्याच्या मार्गावर होते, त्यांना बळ आलं. यांनी वीस सभा घेतल्या, त्यातल्या पंधरा स्वतःच्याच बायकोच्यासाठी घेतल्या, पाच बाहेर घेतल्या. शरद पवारांनी साठ सभा घेतल्या. अरे ते म्हाताऱ्या म्हातारा म्हातारा म्हणतो अजितदादा तू त्यांना, तर म्हाताऱ्यांनी साठ सभा घेतल्या आणि तू वीस पैकी पंधरा स्वतःच्या बायकोसाठी घेतल्या. लाज, शेम ऑन you, shame. आणि आता मला जी माहिती मिळाली ती मी तुमच्याशी शेअर करतो की अजितदादा हे ओझं आहे, लायबिलिटी आहेत, हे कळून चुकलंय फडणवीसांना आणि शिंद्यांना. आता हे ओझं अरबी समुद्रात बुडवायचं का डम्पिंग ग्राउंडवर टाकायचं का त्या काठोड्याला विनंती करायची की तुम्हीच काहीतरी बहाणा काढा आणि तुम्हाला जायचं तर शरद पवारांकडे जा, नाही तर स्वतंत्र अस्तित्व ठेवा, पण आता तुमची ब्याद आमच्या बरोबर नको. मला असं वाटतं की अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण केली जाईल विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर की तुम्हाला विधानसभेला तुम्ही चाळीस घेऊन आलात पण तुम्हाला चाळीस जागा सुद्धा आम्ही देणार नाही. याचं कारण तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार जागांमध्ये जे लोक पडले त्या चार जागांच्या खाली असलेल्या चोवीस विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे तुम्ही मायनसमध्ये आहात, कुठेही तुम्हाला मताधिक्यच नाहीये. मी म्हणतो ना अठ्ठेचाळीस पैकी चाळीसच येणार महायुतीच्या, त्या आठ ज्या पडणार आहेत त्यातल्या चार निश्चितच आहेत, त्या सगळ्या चारच्या चार अजितदादांच्या असणार आहेत.
तटकऱ्यांबद्दल अजून मला आशा आहे, पण एकूण जे काही रिपोर्ट येतात ते बरोबर नाही आहेत. त्यांना सहकार्य नाही केलेलं भाजपने, बाकी कोणी करण्याचा प्रश्न नव्हता. मनसेचा विषय हा अजितदादांसारखाच होतोय एवढं फक्त सूचित करतो, ते नंतर बोलतो, आज तो विषय नाही आहे. पण अजितदादांना महायुतीमधून बाहेर काढायचं हा निर्णय घ्यावा लागणार. आता ते स्वतःहून बाहेर गेले तर काय म्हणतात त्याला, साप भी मरे और लाठी भी न तुटे असं होईल. त्यांनी स्वतःहून बाहेर पडावं, त्यांची फार बेइज्जत होणार आहे या पुढल्या काळामध्ये. तेवढी अक्कल ते दाखवतील आणि स्वतःहून बाहेर पडतील महायुतीतून की मला नाही जमत आहे. कुठेही जा, शरद पवारांकडे जा, उबाठा बरोबर जा. नाहीतर एक डेंजर सांगू तुम्हाला, मला काय दिसतंय, एक धोका आहे आणि तो माझ्या मनात आला होता खरं म्हणजे, पण मला दुसऱ्या कोणीतरी सांगितलं की अजितदादा अशी ऑफर देतील या पराभवानंतर, दारुण अशा, की मी भाजपमध्ये माझा पक्ष विलीन करतो. आणि तशी जर ऑफर अजितदादांनी दिली तर पुन्हा शिंदे आणि फडणवीसांच्या उरावर अजितदादांचं ओझं पडू शकतं, प्रोव्हायडेड he says की मी माझं स्वतंत्र राष्ट्रवादी चिन्ह असो, नाव असो, काही नको, मी विलीनच होतो तुमच्यात. आणि अशी शक्यता आत्ता तरी साठ टक्के असं मला सांगितलं गेलंय. बघूया काय होतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.